नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मागे ऑलरेडी मी बोलूनच गेलो होतो तुमच्यासोबत Sociology बद्दल, की मी म्हटलं की येईल सिलेबस मी तुम्हाला फोडून फोडून सांगेल. जे जे विद्यार्थी इथे आपल्या इथे क्लास लावू शकत नाही त्यांच्यासाठी काहीतरी आवश्यक आहे. नाही तर तुम्ही म्हणता सर मागे तुम्ही एक प्रमोशनची बॅच घेऊन गेले की बाबा तुमची बॅच येते वगैरे वगैरे आणि नंतर चालले गेले तुमचं जेव्हा प्रमोशन झालं तेव्हा, असं निश्चितपणे नाही आहे. ठीक आहे, आता तुम्ही बघा सगळं डिटेल मी तुम्हाला मागच्या 40 वर्षाचे क्वेश्चन्स काय आहे सिलेबस पहिला चॅप्टरचा बरं का, आज पहिला चॅप्टर. आणि काळजी करू नका, यूट्यूबवर बाकीचे पण जसं Sociology चे पहिले 10 टॉपिक्स आहेत पहिल्या पेपरमध्ये, दुसऱ्या पेपरमध्ये एक 10, 12, 13 टॉपिक्स आहेत, ते सगळे एक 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 टॉपिकमध्ये फोडून फोडून मी तुम्हाला सांगेल, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मी मागच्या 40 वर्षामध्ये संघ लोकसेवा आयोगामध्ये काय काय प्रश्न आलेले आहेत, ओके, संघ लोकसेवा आयोग UPSCमध्ये काय प्रश्न आलेले आहेत हे सगळंच्या सगळं तुम्हाला मी दाखवेल. या ज्या 40 वर्षाचे जे क्वेश्चन्स आलेले आहेत ते इंग्लिशमध्ये आहेत, बरोबर आहे. जे जे UPSCचं दिल्लीचं मटेरियल त्याच्यामध्ये ते इंग्लिशमध्ये आहेत, मग विद्यार्थ्यांना ते मराठीमध्ये ट्रान्सलेशन करायला प्रॉब्लेम जातो. तर मी काय केलं, म्हटलं चला काही हरकत नाही, आपण काय करू सगळं सगळं मटेरियल मराठीमध्ये ट्रान्सलेट करू. विद्यार्थी इथे यूट्यूबवर ऐकतील तर समजा छानच आहे, म्हणजे यूट्यूबवर जे ऐकतील ते, आणि बाकीच्या टेलिग्राम चॅनलवर देखील मी टाकून देतो की बाबा हे तुम्हाला मराठीमध्ये पहिल्या चॅप्टरचं भेटेल असं. बाकीच्या 2, 3, 4 म्हणजे अगदी 10 चॅप्टरपर्यंत पहिल्या पेपरचं, सेम दुसऱ्या पेपरचंही असंच की मागच्या 40 वर्षात कोणकोणते क्वेश्चन आलेले आहेत, सिलेबस काय आणि त्याच्यावर काय काय प्रश्न आलेले आहेत, हे सगळंच्या सगळंच मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघा, तुम्हाला मी काय केलेलं आहे ॲनालिसिस हे दाखवणं गरजेचं आहे की समजा एक समाजशास्त्र एक ज्ञान शाखा आहे, बरोबर आहे. ही समाजशास्त्र एक ज्ञान शाखा आहे, त्याच्यामध्ये 3 टॉपिक्स आहेत, जसं युरोपातील आधुनिकता, सामाजिक परिवर्तन आणि समाजशास्त्राचा उदय आहे, विषयाची व्याप्ती आणि इतर समाजशास्त्रांशी तुलना आहे, किंवा समाजशास्त्र सामान्य व्यवहार म्हणजे कॉमन सेन्स आहे, बरोबर आहे. हे 3 टॉपिक आहे. मग मागच्या 40 वर्षात 1984 पासून तर 2024 पर्यंत संघ लोकसेवा आयोगाने साधारणतः 36 क्वेश्चन विचारले त्या टॉपिकमधून, बरोबर. किती? 36. हे बघा 1, 2, म्हणजे तुम्हाला आता मजा पण येईल की PYQ बघण्याची किती फायदा होतो किंवा PYQ बघणारे लोक कशा पद्धतीने जास्त पास होतात, बरोबर आहे. आणि मी स्वतः तुमच्यासाठी मागील 40 वर्षाचं ॲनालिसिस करून आणलंय की साधारणतः मागील 40 वर्षांमध्ये, बरोबर आहे, युरोपातील आधुनिकता तुम्ही बघायला लागेल तर थोडंसं मी बाजूला सरकतो. युरोपातील आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन व समाजशास्त्र उदयात साधारणतः कोणत्या टॉपिकवर प्रश्न आले आहेत, विषयाची व्याप्ती आणि इतर विषयांशी जेव्हा तुलना विचारल्या जाते तर कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत, समाजशास्त्र हे सामान्य व्यवहार आहे का नाही, म्हणजे सामान्य व्यवहार ज्ञान आहे का नाही, समाजशास्त्र ज्याला आपण कॉमन सेन्स म्हणतो त्याच्यावर काय प्रश्न आलेले आहे, हे सगळंच्या सगळं आजच्या आपण लेक्चरमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कशन करू, जेणेकरून जे जे विद्यार्थी घरी अभ्यास करतात, जे माझी Sociology बॅच लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांना ॲटलिस्ट मग YCMच्या मटेरियलमधून काय वाचायचं आहे ते तरी त्यांचं काम सोपं होईल. कारण काय होईल, की YCMच्या मटेरियलमध्ये 2-2.5-3 हजार पेजेस असतील आणि तुम्ही सगळेचे सगळे वाचत बसेल तर मग आपल्या 31 मेच्या पहिले किंवा 10 जूनच्या पहिले जे आपल्याला वैकल्पिक विषय संपवायचा आहे ते शक्य होणार नाही. त्याच्यामुळे मग ॲटलिस्ट मी तुम्हाला आता सांगून ठेवतो की नेमकं कोणते टॉपिक आहेत, फोकस असतात, ज्यांच्यावर प्रश्न येतात आणि ज्यांच्यावर जेव्हा जेव्हा प्रश्न येतात नेमकं तुम्हाला तोच मटेरियल YCMमधून वाचायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण चला हे लेक्चर चालू करूयात आता की नेमकं सिलेबस कसा मी फोडलेला आहे तेही दाखवतो तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर मागच्या 40 वर्षाचे क्वेश्चन वाचण्याचं तुम्हाला मजा पण सांगतो की कशा पद्धतीने क्वेश्चन कंटिन्युअली रिपीट होत आहेत, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सिलेबस देखील फोडून सांगतो. आता हा सिलेबस बघा. ओके, हा सिलेबस बघा तुम्ही. ओके, हा जर सिलेबस बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की समाजशास्त्र एक ज्ञानशाखा आहे, बरोबर आहे. समाजशास्त्र एक ज्ञानशाखा आहे, बरोबर आहे. आणि समाजशास्त्र जर एक ज्ञानशाखा आहे तर याच्यामध्ये 3 टॉपिक्स आहेत. युरोपातील आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन व समाजशास्त्राचा उदय, हा पहिला टॉपिक आहे की युरोपामध्ये आधुनिकता आली बाबा आणि त्याच्यानंतर समाज परिवर्तन झालं आणि समाजशास्त्राचा त्यामुळेच उदय झाला, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे विषयाची व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना. तर इतर सामाजिक शास्त्र म्हणजे कोणते? इतिहास असेल, त्याच्यानंतर राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, तत्त्वज्ञान असेल, मनोविज्ञान असेल, मानववंशशास्त्र असेल, या सगळ्यांसोबत समाजशास्त्राची तुलना करायला ते सांगतात. आणि समाजशास्त्र सामान्य व्यवहार ज्ञान आहे का, म्हणजे Sociology कॉमन सेन्स आहे की नाही आहे, या गोष्टींवर ते साधारणपणे प्रश्न विचारतात, बरोबर आहे. तर कोणतेच फोकस एरिया आहेत, काय आहेत, मी सांगितलं ना तुम्हाला की हे जरी 3 टॉपिक असले तरी याचा पूर्ण फोकस एरिया जो आहे तो मी तुम्हाला समजून सांगेल. कारण की जेव्हा मी 40 वर्षाचे क्वेश्चन तुमच्यासमोर आता एक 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 क्वेश्चन वाचून दाखवेल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या कोणत्या पद्धतीने प्रश्न संघ लोकसेवा आयोगाने याच्यात विचारलेले आहेत आणि कोणता एरिया फोकसमध्ये होता. नेमकं जेव्हा तुम्ही युरोपातील आधुनिकता वाचाल आणि समाजशास्त्राचा उदय बघसाल त्याच्यातले तुम्ही सगळेचे सगळे क्वेश्चन बघसाल की अरे हां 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 या 3 4 5 6 गोष्टींवर प्रश्न येतात. जेव्हा मी तुम्हाला सांगेल की समाजशास्त्र आणि इतर विषयांशी जेव्हा आपण तुलना करतोय तर कोणकोणत्या विषयांशी तुलना करायला भाग पाडताय बाबा आपल्याला संघ लोकसेवा आयोग, जेणेकरून राज्य लोकसेवा आयोग त्या पद्धतीने प्रश्न विचारू शकतं. नंतर सामान्य व्यवहार ज्ञान, समाजशास्त्र सामान्य व्यवहार ज्ञान आहे की नाही, याच्यावर जे जे प्रश्न येतील त्याच्यानुसार तुम्हाला थीम आयडेंटिफाय होतील की बाबा मागच्या 40 वर्षात हे एरियाज आहेत ज्यांच्यामधून प्रश्न आलेले आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या 40 वर्षाचे PYQ बघूयात. ठीक आहे, मागच्या 40 वर्षाचे PYQ आपण बघणार आहोत या 3 टॉपिकवरचे, बरोबर आहे. तुम्ही बघा आता पहिला प्रश्न बघा, मी काय म्हटलं, समाजशास्त्र स्वरूपाची चर्चा करा, सामाजिक मानववंशशास्त्रातील त्यांचे संबंध विशद करा. बघा, जो दुसरा म्हणजे 3 टॉपिक होते समाजशास्त्र ज्ञानशाखेमध्ये, त्याच्यामध्ये बी आठवा आत्ता जो मी तुम्हाला 2 मिनिटापूर्वी दाखवला तो काय होता, की समाजशास्त्र विषयाची व्याप्ती विचारली होती आणि इतर समाजशास्त्र विषयांशी तुलना विचारली होती. तर बघा 2024ला प्रश्न काय आहे, मानववंशशास्त्र म्हणजे Sociology चा अँथ्रोपॉलॉजीसोबत काय रिलेशन आहे, हा टॉपिक आलेला आहे, बरोबर आहे. त्याच्या खाली जर तुम्ही बघा एक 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 बघत जा, तुम्हाला थोडंसं एक 5 मिनिटं असं वाटेल की सर नवीन नवीन काहीतरी प्रश्न येत आहेत, ओके. पण थोड्या वेळानंतर जेव्हा रिपिटेशन चालू होईल तेव्हा तुम्हाला मजा येईल की अरे हां सर रिपिटेशन होतं आहे. तर सुरुवातीला 2-4 मिनिटात लेक्चर नका सोडून जाऊ, एक 5 मिनिटानंतर मजा चालू होईल, तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने सगळ्या सगळ्या थीम्स या रिपीट होत आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे की समाजशास्त्र युरोपियन प्रबोधन आणि पुनर्जागरणाचे उत्पादन आहे म्हणतात ते. आठवा पहिला टॉपिक समाजशास्त्र एक ज्ञानशाखा आहे आणि त्याच्यामध्ये मी काय म्हटलं होतं की वेगवेगळ्या ज्या गोष्टी झाल्या, जसं औद्योगिक क्रांती झाली असेल, फ्रेंच क्रांती झाली असेल, व्यापारिक क्रांती झालेली असेल, वैज्ञानिक क्रांती झालेली असेल किंवा हे पुनर्जागरण झालं असेल आणि प्रबोधन झालं असेल, या 4-5 गोष्टींमुळे काय, या 4 ते 5 गोष्टीमुळे समाजशास्त्राचा उदय झाला. मी 5 गोष्टी सांगितल्या, कोणत्या? औद्योगिक क्रांती सांगितली, फ्रेंच क्रांती सांगितली, वैज्ञानिक क्रांती सांगितली, व्यापारिक क्रांती सांगितली आणि पुनर्जागरण आणि प्रबोधन युरोपात झालं. या साधारणतः 5 गोष्टी, शेवटच्याला आपण इंटेलेक्च्युअल फोर्सेस म्हणतो. या 5 घटकांमुळे युरोपामध्ये समाजामध्ये बदल आला आणि हा समाजातला बदल इतका मोठा किंवा इतका प्रचंड प्रमाणात होता की काही लोकांना विचार करायला लागला की समाज इतका का बदलतोय. अगदी कालपर्यंत सामंतशाही व्यवस्था असलेला, सामंतशाही म्हणजे आपल्याकडे जशी जमीनदारी होती तशी युरोपामध्ये सामंतशाही व्यवस्था, का बरं अचानक सामंतशाही व्यवस्था गेली, भांडवलदार वर्ग उदया झाला. पहिले सामंत व्यक्ती लोकांचं शोषण करायचं, आता भांडवलदार शोषण करायला लागला. जे काही मग इमाईल दरखाईम असेल, ओके, किंवा कार्ल मार्क्स असेल, मॅक्स वेबर असेल, हे लोक विचार करायला भाग पडलं यांना, यांनी लोकांनी पडला आणि स्वतः हे विचार करायला लागले की इतक्या पद्धतीने समाजात का बरं बदल झालाय बाबा. त्याच्या पाठीमागे हे 5 कारणं होती. म्हणून बघा दुसरा प्रश्न काय विचारलेला आहे, मी सांगितलं 5 कारणापैकी एक कारण विचारले त्यांनी, समाजशास्त्र युरोपियन प्रबोधन आणि पुनर्जागरणाचे उत्पादन आहे की नाही. मी सांगितलं ना 5 गोष्टी, त्याच्यापैकी त्यांनी त्या विचारलेल्या आहेत. थोडा थोडं जेव्हा रिपिटेशन होईल तेव्हा मात्र तुम्हाला लक्षात येईल की सर म्हणतायत त्याच्यामध्ये काहीतरी मजा आहे. सामाजिक संशोधन सामान्य व्यवहार ज्ञान आहे का, मी काय म्हटलं Sociology कॉमन सेन्स आहे का विचारलंय बघा इथे, Sociology कॉमन सेन्स आहे का. लगेच तुम्ही थोड्या वेळ खालीच असाल बघा, आता जेव्हा मी तुम्हाला 3 क्वेश्चन्स दाखवले, 3 क्वेश्चन्स बरोबर आहे, तर तुम्हाला 2 मिनिटात एक गोष्ट जाणवेल की 3 क्वेश्चनमध्ये रिपिटेशन बघा लगेच कशी भाग पडायला लागली. ठीक आहे, कशा पद्धतीने रिपिटेशन व्हायला पडली भाग. सामाजिक संशोधन सामान्य व्यवहार ज्ञान आहे का असं म्हटलंय बघा तिसऱ्या प्रश्नामध्ये की Sociology कॉमन सेन्स आहे का नाही. लगेच तुम्ही चौथा जेव्हा प्रश्न बघितला तर तुम्हाला लक्षात आलं की बघा समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र यांची तुलना. आत्ता 2024 मध्ये काय विचारलं होतं, समाजशास्त्र आणि मानववंशशास्त्र म्हणजे अँथ्रोपॉलॉजीची तुलना विचारली. त्याच्या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी राज्यशास्त्र आणि समाजशास्त्राची तुलना विचारली होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर लगेच बघा तुम्ही 2022ला सामाजिक शास्त्रांच्या संदर्भात समाजाची व्याप्ती.
समाजशास्त्राचं काम कुठपर्यंत आहे, समाजशास्त्राची गरज कशासाठी आहे आपल्याला? आपल्याला कुटुंबाचा अभ्यास करायचा आहे, समाजशास्त्र पाहिजे. आपल्याला आर्थिक, सामाजिक किंवा राजकीय देशाची व्यवस्था बघायची असेल, आपल्याला समाजशास्त्र गरजेचं आहे. इन्व्हायरमेंटमध्ये एवढे मोठे प्रॉब्लेम का बरं होत आहेत, तर आपल्याला समाजशास्त्र गरजेचं आहे. LPGचं धोरण आणलं 1991 नंतर, त्याच्यानंतर कुटुंब पद्धत, विवाह पद्धत वगैरे कशी बदलत गेली ते बघण्यासाठी समाजशास्त्राची गरज आहे. आपल्याला SC ST समुदाय असो, महिला असो, दिव्यांग असो, वयोवृद्ध असो, बालके असो किंवा कामगार असो किंवा शेतकरी असो, यांची जी दयनीय स्थिती आहे किंवा यांच्यामध्ये जो मागासपणा आहे तो जर दूर करायचा असेल तर पहिले आपल्याला सामाजिक गोष्टींचं अध्ययन करावं लागेल की महिलांच्या समस्या का बरं आहेत बाबा, SC ST समुदायाच्या समस्या का बरं आहेत बाबा, बालके आणि वयोवृद्धांच्या काय समस्या आहेत आपल्या, बरोबर आहे, LGBTQ कम्युनिटीच्या काय समस्या आहेत, शेतकरी किंवा कामगारांच्या काय समस्या आहेत, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर ते Sociology तून येईल, बरोबर आहे. आणि ते जेव्हा Sociology तून येईल, तुम्ही अध्ययन करशाल की अरे हे जे मी गट बोलले आहेत किंवा श्रीपाद सर जे आत्ता गट बोलले आहेत त्यांच्या ह्या ह्या समस्या आहे आणि ते समस्या करण्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर समाजशास्त्राची व्याप्ती अतिशय या मी जितके जितके आत्ता घटक सांगितले मागच्या 5 मिनिटापूर्वी तिथपर्यंत समाजशास्त्राची व्याप्ती आहे, बरोबर आहे. बघा आता सहावा प्रश्न जेव्हा आला तेव्हा तुम्हाला लक्षात आले की सर आत्ता 2 मिनिटापूर्वी काहीतरी प्रबोधन बोलले होते, सर आठवतंय? निश्चितपणे आठवत नाही पण आठवतंय, सर काहीतरी बोलले होते की प्रबोधनाबद्दल. बघा जो हा प्रश्न आहे पुन्हा सहावा, प्रबोधन या संकल्पनेचे कोणते पैलू समाजशास्त्राच्या उदयासाठी कारणीभूत होते? प्रबोधन, बघा प्रबोधन. आणि आता मी काय म्हटलं तर रिपिटेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे. बघा तुम्ही जर आत्ता जर सहावा प्रश्न बघितला का, दुसरा प्रश्न समाजशास्त्र कधीचा आहे तो, तर 2024चा आहे, बरोबर आहे, 2024चा आहे. समाजशास्त्र युरोपियन प्रबोधन आणि पुनर्जागरणाचं उत्पादन आहे. आणि पुन्हा बघा तुम्ही खाली जर गेले तर सहावा प्रश्न बघा पुन्हा, प्रबोधन या संकल्पनेचे कोणते पैलू समाजशास्त्राच्या उदयासाठी मार्ग मोकळा ठरला. बघा मागच्या 4 वर्षातच लगेच क्वेश्चन रिपीट झाला. मी सांगितलं होतं की नाही की समाजशास्त्राच्या उदया पाठीमागे 5 कारणे आहेत. जसं प्रबोधन आधुनिकता एक आहे, औद्योगिक किंवा फ्रेंच क्रांती ह्या दुसऱ्या आणि तिसऱ्या बाबी आहेत, त्याच्यानंतर व्यापारिक आणि वैज्ञानिक क्रांती आहेत, या 5 क्रांती आहेत. बघा पुन्हा ते प्रबोधन पुन्हा लगेच 2-4 वर्षातच रिपीट झालं, 2022ला पण आलं, त्याच्या पहिले पण एकदा 1-2 वर्षापूर्वी ते आलं. म्हणजे बघा रिपिटेशन जेव्हा व्हायला लागली तेव्हा तुम्हाला लक्षात यायला लागलं की सर का बरं म्हणतात की PYQ बघा, सर का बरं गळा फाडून फाडून सांगतात की बाबा तू PYQ बघ, का बरं तू 40-40 वर्षाचे PYQ बघ, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नेमकं जे मी आत्ता बोलत होतो की याच्यामध्ये कोणते क्वेश्चन्स येऊ राहिले आहेत, मी काय म्हणतोय की याच्यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन्स येत आहेत, युरोपातील आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन कोणते प्रश्न येतात, विषयाची व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना. जसं आता बघितलं विषयाची व्याप्ती काय, तर राज्यशास्त्राची विषयाची व्याप्ती तर खूप आहे, महिलांपर्यंत आहे, SC ST समुदायांपर्यंत आहे, LGBTQ आहे किंवा शेतकरी किंवा कामगार आहेत, बरोबर आहे, सामाजिक आर्थिक राजकीय किंवा सांस्कृतिक गोष्टी आहेत, कुटुंब किंवा विवाह संस्थेमध्ये बदल होणार, या सगळ्यांबद्दल विचार करणारी ही आपली समाजशास्त्राची शाखा आहे, त्याची ती व्याप्ती. आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना तर तुम्ही आता बघा अँथ्रोपॉलॉजीसोबत, बरोबर आहे. अँथ्रोपॉलॉजी म्हणजे मानववंशशास्त्रासोबत 2 मिनिटापूर्वी राज्यशास्त्रासोबत त्यांनी तुलना केलेली आहे, बरोबर आहे. तर त्या गोष्टी विचारलेल्या आहेत. युरोपातील आधुनिकता त्यांनी प्रबोधन विचारलं, 2 वेळा विचारलं प्रबोधन, दुसऱ्या आणि सहाव्या प्रश्नामध्ये, बरोबर आहे. आणि प्रबोधनामुळे कसं प्रकारे सामाजिक परिवर्तन झालं आणि सामाजिक परिवर्तनानंतर कशा पद्धतीने Sociology चा जन्म झाला हे त्यांनी विचारलंय. बघा पुन्हा पुन्हा एक प्रश्न काय आला होता, समाजशास्त्र आणि सामान्य व्यवहार ज्ञान हा प्रश्न आला होता, आठवा लागेल तर तुम्ही, बरोबर आहे. तुम्ही जसं जसं समोर जासाल तुम्हाला पूर्णतः थीम्स रिपीट होताना त्या दिसून येतील, बरोबर आहे. युरोपातील आधुनिकता बघा 6वा 7वा प्रश्न, पुन्हा युरोपातील आधुनिकतेचे प्रथम आणि एकमेव उगमस्थान आहे. बघा पुन्हा त्या आधुनिकतेवरच प्रश्न आहे. आता रिपिटेशन इतकी वाढत जाईल समोर समोर तुम्हाला लक्षात येईल की यस. बघा आता सामान्य व्यवहार ज्ञान 9वा प्रश्न आहे. बघा समाजशास्त्र आणि सामान्य व्यवहार ज्ञान यांचा संबंध आहे का, म्हणजे Sociology कॉमन सेन्स आहे की नाही. आणि त्याच्याच पहिले हा 9वा जर प्रश्न बघितला तर थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघा पुन्हा त्यांनी प्रश्न विचारला होता की इतर सामाजिक शास्त्रांच्या तुलनात म्हणजे संकल्पनेचे कोणते समाजशास्त्र उदयाचा मार्ग. हे बघा तिसरा प्रश्न बघा, तिसरा सामाजिक संशोधन सामान्य व्यवहार ज्ञान आहे का, हा प्रश्न कधीचा आहे, हा प्रश्न आहे बघा 2023चा आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर 9वा प्रश्न बघा, समाजशास्त्र आणि सामान्य व्यवहार ज्ञान कधीचा आहे, तर 2021चा आहे. म्हणजे 21मध्ये पण Sociology आणि कॉमन सेन्स प्रश्न विचारला, पुन्हा 23मध्ये प्रश्न विचारला Sociology आणि कॉमन सेन्स, कॉमन सेन्स आहे का नाही आहे. बघा रिपिटेशन किती मोठ्या प्रमाणावर होतंय बघा. प्रबोधनही बघा 2 वेळा येऊन गेलेलं आहे, बरोबर आहे. आतापर्यंत Sociology आणि कॉमन सेन्स आहे का नाही 2 वेळा आलं. प्रबोधनामुळे समाजशास्त्राचा कसा उदय झाला हे आतापर्यंत 2 वेळा आलेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा सामान्य 10वा प्रश्न बघा, बौद्धिक शक्तीने समाजशास्त्राचा उदय कसा झाला. बघा कोणी तुम्हाला पुन्हा ते 5 कारण सांगितले बघा, तेच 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 पुन्हा येऊ राहिले. आधुनिकीकरण इंटेलेक्च्युअल झालं एक कारण, पुन्हा मग तेच मी बोलू राहिलो ना तर पुन्हा पुन्हा तुम्ही माणसांसर पुन्हा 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 तेच का सांगताय, कारण की तुम्हाला तेवढाच अभ्यास करायचा आहे YCमध्ये. मी जितकं जितकं तुम्हाला पुन्हा सांगाल थोडंसं तुम्हाला वाटेल की सर बोर करतात, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी सांगतायत, पण त्या गरजेच्या आहेत. जोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट लक्षात नाही येणार की याच थीम विचारल्या जातात तर तेवढंच वाचायचं, नाही तर YCMचं सगळंचं सगळं मटेरियल तुम्ही जर वाचत बसले तर मग मात्र एक वर्ष Sociology चा अभ्यास करण्यातच चालला जाईल. ओके, तसं होता कामा नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो बघा, एकदा त्यांनी विचारलं आधुनिकीकरण प्रबोधन, आता काय विचारलं बौद्धिक शक्ती. ओके, कोणत्या बौद्धिक शक्ती ज्याच्यामुळे समाजशास्त्राचा उदय झाला, तर एक कारण सदैव लक्षात ठेवायचं, बौद्धिक शक्ती आणि प्रबोधन हे एक कारण आहे समाजशास्त्र उदयाचं. नंतर फ्रेंच क्रांती, औद्योगिक क्रांती, व्यापारी क्रांती आणि वैज्ञानिक क्रांती हे 5 गोष्टी लक्षात ठेवायचा. पुन्हा त्याच्यावर प्रश्न आला, बरोबर आहे. समाजशास्त्राची ऐतिहासिक पार्श्वभूमी बघा सगळेच्या सगळेच आले. आता त्यांनी एकाच प्रश्नामध्ये पाचीच्या पाचही गोष्टी विचारून घेतल्या की बाबा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्याच्यामुळे समाजशास्त्राचा उदय झालेला आहे. बघा 13वा प्रश्न पुन्हा काय आला, सामान्य व्यवहार ज्ञान कसा आहे. आला आतापर्यंत तिसऱ्यांदा प्रश्न आला आहे. 2018ला आला, नंतर 21ला आला, नंतर 23ला आला. पुन्हा बघा तुम्ही, समाजशास्त्र केंद्रबिंदू आहे कशाचा? संवादाचा आहे. आणि तो सामान्य व्यवहार ज्ञानापेक्षा कसा वेगळा आहे? Sociology कॉमन सेन्स आहे का नाही? ते तिथे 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 तिथेच फिरत जात आहेत, बरोबर आहे. पुन्हा तेच विचारलं. मग बघा पुन्हा आता इतिहासासोबत समाजशास्त्राचा संबंध विचारला आहे. एकदा कशाबद्दल विचारला? एकदम सुरुवातीला मानववंशशास्त्राबद्दल विचारला, नंतर राज्यशास्त्राबद्दल विचारला. बघा आता या इतिहासाबद्दल विचारला की इतिहास आपल्याला कशा पद्धतीने मदत करतो. तुम्ही जितकं जितकं खाली जासाल तुम्हाला लक्षात येईल की पुन्हा पुन्हा ते तेच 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 प्रश्न येत आहेत, बरोबर आहे. बघा पुन्हा तर्कशुद्धता आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारावर समाजशास्त्र एक पुन्हा शाखा कशी बनली बाबा, म्हणजे पुन्हा शाखा म्हणजे एक वैज्ञानिक शाखा कशी बनली की समाजशास्त्र कसं एक वैज्ञानिक पद्धतीने विकसित झालं. पुन्हा तेच पाच मुद्दे आणि त्याच्यावरच पुन्हा प्रश्न, बरोबर आहे. आता त्यांनी काय विचारलं की तर्कशुद्ध आणि वैज्ञानिक म्हणजे इंटेलेक्च्युअल फोर्सेस. इंटेलेक्च्युअल फोर्सेसमध्ये तात्विक, बौद्धिक सर्व सर्व प्रबोधनाचे सगळेचे सगळे विचार येतात, बरोबर आहे. इंटेलेक्च्युअल फोर्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काय झालं, प्रबोधनी आलं, आधुनिकता आली, तात्विक विचार आले, तर्कशुद्ध विचार आले, हे सगळे झाले इंटेलेक्च्युअल फोर्सेस, ज्याच्यामुळे समाजशास्त्राचा उदय युरोपामध्ये झाला. पुन्हा तेच पाच कारण, त्याच्यातलं एक कारण सगळ्यात जास्त विचारतात, बरोबर आहे. पाच कारणापैकी त्यांना प्रेम कोणतं आहे? समाजशास्त्राचा उदयाच्या पाठीमागे बघा अजूनही औद्योगिक क्रांतीचा प्रश्न आलेला नाही आहे मागच्या 4-5 वर्षात, फ्रेंच क्रांतीवर आलेला नाही, त्याच्यानंतर वाणिज्यिक क्रांतीवर आला नाही, वैज्ञानिक क्रांतीवर नाही आला. हे इंटेलेक्च्युअल जे फोर्सेस आहे, प्रबोधन आहे, आधुनिकीकरण आहे, तात्विक विचार आहेत किंवा तर्कशुद्ध विचार आहेत, म्हणजे हे जे इंटेलेक्च्युअल फोर्सेस आहेत समाजशास्त्र उदयाच्या पाठीमागच्या, त्याच्यावरच ते पुन्हा पुन्हा प्रश्न विचारतात. तर तुमच्या थीम लक्षात आली असेल की सर तुम्ही जरी पाच कारणं सांगितले तरी महत्त्वाचं कारण कोणतं आहे, कोणत्या इंटेलेक्च्युअल गोष्टी राहिल्या, ओके, की ज्याच्यामुळे समाजशास्त्राचा उदय झालेला आहे. बघा तुम्ही आता पुन्हा खाली खाली जा, मी 40 वर्षाचे क्वेश्चन घेऊन आलो, निश्चितपणे आपल्याला एक 40-45 मिनिटामध्ये हा व्हिडिओ संपवायचा आहे, बरोबर आहे. ही PDF तर मी आता टेलिग्रामवर टाकेल, तर तुम्ही घरी जाऊन बघायची, ओके. मी तुम्हाला थोडं थोडंसं फास्ट सांगतोय कारण की मला तुम्हाला तेवढ्या वेळामध्ये ते डिलिव्हर पण करायचं मटेरियल की कशा पद्धतीने थीम्स रिपीट होत आहेत, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे तेवढी एक गोष्ट आरामशीर आरामशीर लक्षात ठेवा की सरांनी आपला यूट्यूबचा व्हिडिओ घेतलेला आहे, आपल्याला सिलेबस आता सर फोडून फोडून सांगणार आहेत, पण आत्ता काय करायचं की सरांचं लेक्चर आपल्या यूट्यूबवर आपल्याला दिसलं की लगेच जायचं टेलिग्रामवर, आणि टेलिग्रामवर आपल्या vidarbh ias टेलिग्रामचं चॅनल आहे आणि त्याच्यावर ही PDF करायची डाउनलोड, जेणेकरून तुम्हाला दिसेल की मागच्या 40 वर्षात या पहिल्या टॉपिकवर किती प्रश्न आलेले आहेत. बघा पुन्हा याच्यानंतर बघा, इतर सामाजिक शास्त्रांच्या समाजशास्त्राच्या संबंधाबद्दल बदलांवर चर्चा करा. काय म्हणतात ते की इतर सामाजिक शास्त्र समाजशास्त्राच्या संबंधातील बदलांची चर्चा करा. कोणते सहा? तेच इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, तत्वज्ञान आहे, मानववंशशास्त्र आहे आणि सायकोलॉजी आहे. म्हणजे ह्याच सगळ्या गोष्टी आहेत की ज्या पुन्हा पुन्हा विचारतात की ज्यांचा समाजशास्त्राशी कसा संबंध आहे, बरोबर आहे. नंतर बघा समाजशास्त्र हे प्रामुख्याने आधुनिक समाजांचा अभ्यास करते. मी बघितलं ना, त्या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तेव्हा तुम्हाला लक्षात आलं की आधुनिक गोष्टी जेव्हा निर्माण झाल्या, आधुनिक गोष्टी जेव्हा युरोपामध्ये आल्या, जेव्हा जेव्हा आधुनिक गोष्टी समोर समोर येत गेल्या तेव्हाच तर समाजशास्त्राचा उदय झाला. बघा तीच तर टिप्पणी त्यांनी विचारली की समाजशास्त्र प्रामुख्याने आधुनिक समाजांचा अभ्यास करणारी शाखा आहे, कारण त्या 5 गोष्टी नंतरच तर समाजशास्त्र उदयाला आलंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा पुन्हा 18वा प्रश्न आला, तुम्हाला आठवत असेल बघा, सामान्य व्यवहार ज्ञान, समाजशास्त्र कॉमन सेन्स आहे का नाही आहे. पुन्हा मी काय म्हटलं, समाजशास्त्र कॉमन सेन्स आहे का नाही. बघा पुन्हा कधी आला आहे, म्हणजे 21-22च्या आसपास आला, 20-19ला पण एकदा आला, त्याच्यानंतर बघा 15ला पुन्हा आला, पुन्हा पुन्हा त्याच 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 थीम रिपीट होत आहे. आणि तरी देखील विद्यार्थ्यांना मी नवल वाटते की ते लोक अजूनही ऑप्शनल निवडतात आणि त्याच्यात मी तर 40 वर्षाचं सांगू राहिलो, ते 2 वर्षाचे सुद्धा PYQ बघत नाही. आणि सर मी मराठी साहित्य घेतलं, मी इतिहास घेतलं, सर मी भूगोल घेतलं, मी Sociology घेतलं, मी तत्त्वज्ञान घेतलं, मी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन घेतलं. मला एक गोष्ट समजत नाही की बाबा मागच्या 40 वर्षाचे जोपर्यंत तू क्वेश्चन्स बघणार नाही तुला कसं कळेल की तुला हा सब्जेक्ट जमतोय का नाही, तुम्हाला कसं कळेल की बाबा कशा पद्धतीने मला अप्रोच करू. कोणताही ऑप्शनल घ्या ना, अगदी माझा मी शिकवतो Sociology इथे म्हणून माझाच ऑप्शनल घ्या, मी असं तर कधीच म्हणणार नाही, बरोबर आहे. पण जेव्हा तुम्हाला ऑप्शनल घ्यायचे त्याचे 20, 30, 25 वर्षाचे क्वेश्चन जेव्हा तुमच्याजवळ आहेत आणि ते क्वेश्चन तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट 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 बघताय तेव्हा तर तुम्हाला कळेल ना की एक्झॅक्टली आपण या सब्जेक्टला प्रिपेअर करू शकतो का नाही, आपण ॲन्सर लिहू शकतो का नाही. मग त्याच्यानंतरच तुम्ही तो सब्जेक्ट ऑप्ट करा. कोणीतरी माझ्या दादानी किंवा ताईनी किंवा मित्रांनी घेतलेला आहे, अशा पद्धतीने एखादा कोणताही ऑप्शनल घेणं हे चूक आहे किंवा हे धोकादायक आहे, जे की आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो 2025च्या अटेम्प्टला. त्यामुळे डोळसपणे डिसिजन घ्या. ओके, मी Sociology चं जरी असं 40 वर्षाचे PYQ आणले असेल तर याचा अर्थ हे नाही की ज्यांना भूगोलाचा ऑप्शनल घ्यायचं त्यांनी 40 वर्षाचे PYQ नको बघू. ओके, तुम्हाला इतिहास घ्यायचा, भूगोल घ्यायचा काही हरकत नाही ना, जा मागच्या 40 वर्षाचे मार्केटमधून क्वेश्चन आणा, त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करा आणि बघा नेमकं कोणते कोर एरिया ज्याच्यावर पुन्हा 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 प्रश्न येतात. बघा आता हे तेच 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 चालू आहे पुन्हा. आता आली 20व्या प्रश्नात, औद्योगिक समाजाच्या उदयाने पश्चिम युरोपात कुटुंब जीवनात कसे बदल झाले. मी सांगितलं ना की पुन्हा आता त्याने प्रबोधन सोडलं, 2014ला ते औद्योगिक क्रांतीवर आले, बरोबर आहे. औद्योगिक क्रांती समाजशास्त्राचा उदय किंवा समाजशास्त्रावर कसा परिणाम पडला, मानवी कृतींचा समाजशास्त्रीय दृष्टिकोन, मानसशास्त्रीय. बघा आता मानसशास्त्राबद्दल विचारलं. बघा सगळ्यात पहिला प्रश्न होता अँथ्रोपॉलॉजी Sociology, नंतर प्रश्न होता पॉलिटी आणि Sociology, नंतरचा प्रश्न होता हिस्ट्री आणि Sociology. आता काय आहे मानसशास्त्रीय Sociology. म्हणजे जर एखादा माणूस खरंच खूप जास्त हुशार असेल, ओके, आणि त्याच्याजवळ चांगली विद्वत्ता असेल तर तो प्रिडिक्ट करू शकतो की आता तत्त्वज्ञान ऑलरेडी आलेलं आहे, त्याच्या पुढच्याच इतिहास आलेला आहे, म्हणजे याच्यानंतर एक ते पॉलिटी येईल किंवा अँथ्रो येईल. बघा आता हे 2014च्या आसपास मानसशास्त्र आलं, त्याच्या पहिले थोड्या दिवस म्हणजे वर्षापूर्वी आलं काय होतं, त्याच्या काही दिवसांपूर्वी आलेलं होतं शेती, शेती म्हणजे ते इतिहास, ओके, औद्योगिक क्रांती वगैरे शेती, ते मी त्या याच्यात चाललो गेलो, बरोबर आहे. इतिहासाबद्दल आलं होतं, इतिहास आणि Sociology, बरोबर आहे. हे काय झालं मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी आणि Sociology. त्याच्यानंतर प्रश्न आला इतिहास आणि Sociology. त्याच्यानंतर प्रश्न कोणता आला? राज्यशास्त्र आणि Sociology. आणि आत्ता मागच्या 2024ला आला अँथ्रोपॉलॉजी आणि Sociology. तेच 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 थीम रिपीट होत आहेत मागच्या 40 वर्षामध्ये, बरोबर आहे. मग तुम्हाला लक्षात येईल की अभ्यास काय करायचा, नाही तर सरांनी सांगितलं YCM, मी स्वतः सांगितले की YCMला जाऊन वाचा. मग काय नुसतं बिलकुल पहिलं पान घ्यायचं आणि शेवटच्या पानापर्यंत नुसतं रट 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 वाचत बसायचं आणि मग नंतर म्हणायचं की श्रीपाद सरने YCM सांगितलं आणि आम्हाला काही जमलं नाही, ते खूपच वेळ चालला गेला आणि 8-10 महिने झाले ते काही पुस्तकं संपून नाही राहिले आणि काही माझा रिझल्ट येण्याची शक्यता वाटत नाही आहे. असं नाही झालं पाहिजे. YCMमध्ये जितक्या थीम्स आहेत तेवढ्याच तुम्ही घ्या. तर साधारणतः तुम्हाला या मागच्या 10 ते 15 वर्षात लक्षात आलं असेल की सगळ्या गोष्टी पूर्णतः या रिपीट होत आहेत, पुन्हा पुन्हा त्याच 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 प्रश्न विचारले जात आहेत. हे साधारणतः 1989 पर्यंतचे प्रश्न, ओके, 1989 पर्यंतचे प्रश्न हे मी तुमच्यासाठी vidarbh ias academy Telegram चॅनलवर टाकून ठेवणार आहे आत्ताच्या आत्ता. म्हणजे हे लेक्चर जर झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बघसाल, ओके, कदाचित हे उद्या सकाळी किंवा परवा सकाळी आता ज्या पद्धतीने अपलोड होईल ते त्याच्यानंतर भेटलं की हे 40 वर्षाचे मी मराठीमध्ये पहिल्या टॉपिकवरचे, बरोबर आहे, पहिल्या टॉपिकवरचे, बरोबर, कारण की हा टॉपिक कोणता आहे? समाजशास्त्र एक ज्ञानशाखा आहे, बरोबर आहे, समाजशास्त्र एक ज्ञानशाखा आहे आणि ज्ञानशाखेमध्ये 3 टॉपिक आहेत. ए टॉपिक आहे युरोपातील आधुनिकता आणि सामाजिक परिवर्तन आणि समाजशास्त्राचा उदय. समाजशास्त्र ज्ञानशाखेत दुसरा टॉपिक आहे की विषयाची व्याप्ती काय आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना काय आहे. तिसरा टॉपिक आहे समाजशास्त्र एक ज्ञानशाखेतला समाजशास्त्र एक सामान्य व्यवहार ज्ञान आहे का, सामान्य व्यवहार ज्ञान म्हणजे समाजशास्त्रात कॉमन सेन्स आहे का नाही. त्याच्यावर साधारणतः 40 वर्षाचे सगळे मी मराठीमध्ये क्वेश्चन ट्रान्सलेट केलेले, तुम्हाला दाखवलं की सगळंच्या सगळं रिपिटेशन थीम आहे. अगदीच मला असं म्हणायचं आहे की जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही त्यांनी मागच्या 40 वर्षाचा PYQचा जरी अभ्यास केला तर निश्चितपणे 250 मार्क येऊ शकतात. म्हणून म्हटलं ना की या लेक्चरचा जो उद्देश होता तो एवढाच होता की जे विद्यार्थी क्लास नाही लावू शकत तिथपर्यंत मग मात्र मी पोहोचलो पाहिजे. कारण की मी माझी इथे येऊन ॲड करून गेलो, तुमच्यापैकी भरपूर विद्यार्थ्यांनी बघितले की सरांचे बॅचेस चालू झालेले आहेत, पण प्रत्येक व्यक्ती क्लास नाही लावू शकत, बरोबर आहे. प्रत्येक व्यक्तीजवळ तेवढे आर्थिक क्षमता नाही, प्रत्येक व्यक्तींजवळ तेवढे आर्थिक मुद्दे नाही, म्हणजे त्यांच्याजवळ तेवढे पैसेच नाही आहेत की बाबा ते 8, 10, 12, 15, 16 हजार रुपये कुठेतरी फीस भरू शकतील. मग त्या व्यक्तींना पण काहीतरी भेटलं पाहिजे, समाजातल्या ग्रासरूट लेवलमधून काही लोक आले पाहिजे जे अधिकारी झाले पाहिजे. त्याच्यामुळे मग आता ठरवलं आहे मी की या पद्धतीने तुम्हाला ते टेलिग्रामवर ॲटलिस्ट मराठीमध्ये मटेरियल भेटावं, ॲटलिस्ट कळावं की मागच्या 40 वर्षात काय क्वेश्चन आलेले आहेत, मागच्या 40 वर्षात कोणकोणत्या थीम झालेल्या आहेत. ते जे विद्यार्थी आपल्या यूट्यूबच्या चॅनलला कंटिन्यू फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांना तरी फायदा हो की जे बॅच नाही लावू शकत, ओके, म्हणजे बॅच लावू शकतात त्यांचं तर ठीक आहे, काय हरकत नाही, पण जे नाही लावू शकत त्यांच्यासाठी निश्चितपणे मी प्रयत्न करत राहील, बरोबर. त्याच्यानंतर लास्ट अँड बेस्ट ते म्हणजे कोणतं, मी जे माझं स्वतःचं ॲनालिसिस आहे, हे माझं स्वतःचं ॲनालिसिस आहे, हे मी केलेलं आहे, बरोबर आहे. मागील 40 वर्षात कसे कसे प्रश्न आलेले आहेत ते मला तुम्हाला सांगायचं होतं. हे मी स्वतः काढलेलं आहे, पण माझी इच्छा आहे की सामान्य अध्ययन 1, 2, 3, 4 अशा या बाकीच्या पेपरमध्ये पण तुम्ही असं रिसर्च करावे. मी रिसर्च जेव्हा केला तर मला दिसून आलं की युरोपातील आधुनिकता, सामाजिक परिवर्तन आणि समाजशास्त्राचा उदय. तर जेव्हा मी मागील 40 वर्षाचे क्वेश्चन्स बघितले तर मला एक गोष्ट दिसून आली की बौद्धिक, तत्त्वज्ञान आणि वैचारिक कारणामुळे Sociology चा कसा जन्म झाला ते विचारतात ते, युरोपातील आधुनिकीकरण आणि Sociology चा जन्म कसा झाला ते विचारतात, वैज्ञानिक क्रांती, औद्योगिक क्रांती, फ्रेंच क्रांती आणि वाणिज्यिक क्रांती, ह्या ज्या 4 क्रांती आहेत आणि 2 इंटेलेक्च्युअल फोर्सेस आहेत वैचारिक, वरच्या दोन युरोपातील आधुनिकीकरण, बौद्धिक, तत्त्वज्ञान आणि वैचारिक जे कारणे आहेत याला आपण सगळं काय पकडू, इंटेलेक्च्युअल फोर्सेस. हे झाले इंटेलेक्च्युअल फोर्सेस. बाकीचे जे 4 गोष्टी वैज्ञानिक, औद्योगिक, फ्रेंच आणि वाणिज्यिक क्रांती आहेत यांनी Sociology ला कशा पद्धतीने जन्म दिला यावर प्रश्न आलेले आहेत. हे केव्हा कळलं मला? जेव्हा मी तो टॉपिक बघितला, त्या टॉपिकचे 40 वर्षाचे क्वेश्चन्स बघितले, मला 40 वर्षाचे क्वेश्चन बघितले तेव्हा लक्षात आले की हे 6 टॉपिकवरच प्रश्न विचारतात आणि माझ्या नोट्समध्ये केवळ या 6 टॉपिकबद्दलच माहिती असेल, मला अतिरिक्त माहितीची आवश्यकता नाही. समाजशास्त्र एक ज्ञान शाखेतला हा झाला ए टॉपिक, बरोबर आहे. त्याच्यानंतर समाजशास्त्र ज्ञान शाखेमधला हा बी टॉपिक कोणता आहे? विषयाची व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना. काय? विषयाची व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्रांशी तुलना. तर मी तुम्हाला दाखवलं होतं की मानववंशशास्त्राबद्दल 2024ला क्वेश्चन आला, त्याच्या पहिले राज्यशास्त्र आणि समाजशास्त्रातला फरकावर प्रश्न आला, त्याच्या पहिले इतिहास आणि समाजशास्त्रावर प्रश्न आला, त्याच्यानंतर अर्थशास्त्र आणि समाजशास्त्रावरही प्रश्न आलेला आहे, समाजशास्त्राच्या व्याप्तीवर प्रश्न आलेला आहे. तत्वज्ञानाची तर ऑलरेडी सुरुवातच झाली ना. तत्वज्ञान विषय आणि समाजशास्त्राचा डायरेक्ट डायरेक्ट क्वेश्चन जरी नसला आला तरी तत्वज्ञानापासूनच समाजशास्त्राची सुरुवात झाली, कारण की आपण 5 कारण बघितली, त्यातलं पहिलं तर इंटेलेक्च्युअल फोर्स आणि ज्याच्यावर सगळ्यात जास्त प्रश्न आहे. आणि हे इंटेलेक्च्युअल फोर्सेस कुठे आले? तत्वज्ञानातूनच आलेले आहेत. म्हणजे तत्वज्ञानातून देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने आन्सर करता येतं. आणि मनोविज्ञान म्हणजे सायकोलॉजी आणि Sociology चा कशा पद्धतीने जोड आहे किंवा सायकोलॉजीने Sociology ला आणि Sociology ने सायकोलॉजीला कशा पद्धतीने मदत केलेली आहे. आणि आता बघा विचार करण्याची पद्धत कशी आहे. मागच्या जर 40 वर्षात Sociology आणि सायकोलॉजीमधला डिफरन्स आलेला नाही आहे, म्हणजे मानसशास्त्र, मनोविज्ञान, ओके, मनोविज्ञानाला आपण म्हणतो मानसशास्त्र, इंग्लिशमध्ये म्हणतो सायकोलॉजी. सायकोलॉजी आणि Sociology चा अजून फरक विचारलेला नाही आहे आणि दोघांनी एकमेकाला कशा पद्धतीने मदत केली विचारलेलं नाही आहे. तर निश्चितपणे बघा 25, 26, 27, 28ला संघ लोकसेवा आयोगाचा पेपर येईल तेव्हा निश्चितपणे याच्यावर प्रश्न राहील. पण राज्य लोकसेवा आयोगाचा पेपर सुरुवातीला असं मला वाटतं की ते साधारणतः समाजशास्त्राचं अर्थशास्त्र, राज्यशास्त्र किंवा इतिहास या गोष्टीवरच प्रश्न विचारायची शक्यता आहे, कारण उरलेल्या 3 ठिकाणी कंपॅरिझन करायला विद्यार्थ्यांना थोडंसं कठीण जातं. माझं सामान्य मत असं आहे बाबा की सुरुवातीला राज्य लोकसेवा आयोगाचा पेपर थोडासा मॉडरेट राहील, त्याच्यामुळे समाजशास्त्रासोबत जर काही कंपॅरिझन करायला लावलं तर ते इतिहास, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र विचारण्याची शक्यता आहे. पण तुम्ही करायचं आहे सगळ्याच्या सगळंच. आणि शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचं तिसरा टॉपिक समाजशास्त्र एक ज्ञान शाखेतला, आणि त्याच्यामध्ये त्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे तो नॉर्मली एकच आहे, की समाजशास्त्र सामान्य व्यवहार ज्ञान आहे की नाही. ओके, Sociology कॉमन सेन्स आहे की नाही, एक आहे सांगा किंवा नाही सांगा. ते आता त्या त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही YCMमध्ये मटेरियल वाचाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की हो ते आहे किंवा नाही आणि कशा पद्धतीने त्याला अप्रोच करायचं. तर सिम्पल सिम्पल मला एकदम शॉर्टमध्ये सांगायचं असतं की कोणताही सब्जेक्ट जेव्हा तुम्ही ऑप्शनल घेसाल त्याचे 40 वर्षाचे क्वेश्चन्स बघा, ठीक आहे, त्याचे 40 वर्षाचे क्वेश्चन बघा, पूर्ण सिलेबस एक एक टॉपिक बाहेर काढा, तो टॉपिक प्रॉपर फोडा, तो टॉपिक जेव्हा तुम्ही फोडला त्याच्यानंतर त्याचे 30 ते 40 वर्षाचे PYQ बघा. त्या PYQमध्ये लक्षात घ्या की कोणत्या थीम्स आयडेंटिफाय होतात. या थीम्स मी तुमच्यासाठी Sociology च्या आणलेल्या आहेत ज्या तुम्हाला नोट स्वरूपात भेटणार आहेत, तर त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पण तुमचा कोणताही दुसरा ऑप्शनल असेल तर मग मात्र तुम्हाला या पद्धतीने जावं लागेल. आणि ही स्वतः मी थीम तुमच्यासाठी काढून आणलेली आहे, टेलिग्रामवर तुम्हाला लवकरात लवकर भेटेल की मागील 40 वर्षात युरोपातील आधुनिकता, सामाजिक परिवर्तन आणि समाजशास्त्रावर मुख्यतः या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत. विषयाची व्याप्ती म्हणजे समाजशास्त्राची काय व्याप्ती आणि इतर सामाजिक शास्त्रांशी त्यांनी कशा पद्धतीने तुलना केली ते आलेलं आहे. आणि मागील 40 वर्षामध्ये समाजशास्त्र सामान्य व्यवहार ज्ञान आहे की नाही याच्यावर प्रश्न आलेले आहेत. आणि हे सगळेचे सगळे 40 वर्षाचे प्रश्न मी तुमच्यासाठी मराठीत काढले आहे, कारण आपले भरपूर विद्यार्थ्यांना जरा इंग्लिशमध्ये प्रश्न वाचायला थोडीशी अडचण जाते, म्हणून म्हटलं चला की आपण ते मराठीत ट्रान्सलेट करू. आणि सिलेबस तुम्ही मराठीत दिलेला आहे, जो राज्यसेवेने घेतलेला आहे सिलेबस जसा आहे तसा मी तुमच्यासाठी ट्रान्सलेट केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, ओके. आणि टेलिग्रामला देखील तुम्ही सबस्क्राईब करा, त्याच्यावर आता या अशा पद्धतीने मी तुम्हाला सिलेबस डिकोड करेल, त्याच्यावरचे 40 वर्षाचे क्वेश्चन्स आणि तुम्हाला त्या पद्धतीने मी ॲनालिसिस पण करून देईल की कोणते कोर एरियाज आहेत ज्याच्यावर प्रश्न येतात आणि जेणेकरून ते तुम्ही वाचणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ मुख्यतः जे विद्यार्थी क्लास लावू शकत नाही त्यांच्यासाठी आहे. जे विद्यार्थी क्लास लावू शकतात त्यांची तर समजा आपली बॅच चालू आहे, 17 तारखेपासून बॅच चालू झालेली आहे आणि पहिल्यांदा हाच एक चॅप्टर चालू आहे आपल्या बॅचमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना आपली समाजशास्त्राची बॅच लावायची आहे ते विद्यार्थी निश्चितपणे vidarbh ias academy Pune ब्रांचला, vidarbh ias academy Pune ब्रांचला कॉल करू शकतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.